T20 world कपमध्ये विजय साकारत टीम इंडियानं 11 वर्षांचा दुष्काळ संपवलाय. अंतिम सामन्यात सांघिक खेळाचं प्रदर्शन करत थरारक पद्धतीनं दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला. अंतिम ओव्हरपर्यंत या सामन्यातील थरार कायम दिसला. एक वेळ अशी आली होती की भारताच्या हातून सामना निसटेल की काय अशी शंका येत होती. मात्र भारतीय संघातील खेळाडूंची कामगिरीच निर्णायक ठरली आणि टीम इंडियाच्या शिलेदारांनी विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. आता या विजेतेपदाचे खरे हिरो कोण, ज्यांच्या अफलातून कामगिरीनं विजयाचा मार्ग सोपा झाला, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? चला तर मग याच शिलेदारांची माहिती घेऊयात. या सामन्यात प्रत्येक खेळाडूनं आपलं योगदान देत संघाच्या विजयात वाटा उचलला, पण तरीही काही खेळाडू असे होते की ज्यांची कामगिरी निर्णायक ठरली. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना 20 ओव्हर्समध्ये 176 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेला जिंकण्यासाठी 177 धावा करायच्या होत्या. धावा जास्त असल्यानं वेगानं खेळावं लागणार होतं. आफ्रिकेच्या फलंदाजांनी भरपूर प्रयत्नही केला, पण भारतीय खेळाडू आणि गोलंदाजांसमोर अखेर आफ्रिकेला शरणागती पत्करावी लागली. पहिला शिलेदार विराट कोहली. तसं पाहिलं तर या संपूर्ण विश्वचषकात विराटची बॅट शांतच राहिली. विराट ज्या कामगिरीसाठी ओळखला जातो ती कामगिरी त्याच्याकडून आतापर्यंत झाली नव्हती. त्यामुळे विराट नक्की करतोय तरी काय असा काळजीचा सवाल चाहत्यांच्या मनात यायचाच. आता फायनल सामन्यात तरी विराटनं धावांचा पाऊस पाडावा अशी अपेक्षा होती. घडलंही तसंच. या सामन्यात सुरुवातीलाच भारताला रोहित, पंत आणि सूर्यकुमार बाद होऊन 3 धक्के बसले. 34 धावांवरच 3 आघाडीचे फलंदाज तंबूत परतले. त्यामुळं क्रिकेट चाहत्यांचं टेन्शन वाढलं होतं. संघही दडपणात आला होता. अशा कठीण प्रसंगात अखेर विराट धावून आला. त्यानं अक्षर पटेलच्या साथीनं भारताचा डाव साकारला. अक्षर पटेल चांगला खेळतोय हे त्याच्या लक्षात आलं. त्यामुळं विराट हुशारीनं संयमी खेळ करत स्ट्राईक बदलत राहिला. दुसरीकडे अक्षरनंही चौकार षटकारांचा वर्षाव करत धावांची गती कमी होऊ दिली नाही. विराटनं या सामन्यात 59 चेंडूत 76 धावा केल्या. तसंच अक्षर पटेल बरोबरही 72 धावांची निर्णायक भागीदारी केली. या सामन्यात विराटला सामनावीराच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. दुसरा शिलेदार अक्षर पटेल. या सामन्यात एक वेळ अशी आली होती की भारत सामना गमावतो की काय असं वाटू लागले. मात्र संघ व्यवस्थापनानं घेतलेले निर्णय मास्टर स्ट्रोक ठरले. यातलाच एक निर्णय म्हणजे अक्षर पटेल. सुरुवातीलाच आफ्रिकेच्या गोलंदाजांनी विकेट घेत भारताच्या फलंदाजांवर दडपण आणलं. एक वेळी तर 34 धावांवरच भारताच्या आघाडीचे 3 फलंदाज तंबूत परतले. कर्णधार रोहित शर्मा 9 वर, ऋषभ पंत 0, सूर्यकुमार यादव 3 अशी गळती लागली होती.
त्यामुळे सगळेच टेन्शनमध्ये आले होते. यानंतर संघ व्यवस्थापनानं धाडसी निर्णय घेत डाव्या हाताच्या अक्षर पटेलला मैदानात उतरवलं. हा निर्णय कमालीचा यशस्वी ठरला. अक्षरनं विराट बरोबर मजबूत भागीदारी करत संघाचा डाव सावरला. तसंच धावांची गती सुद्धा कमी पडू दिली नाही. अक्षरने 47 धावांची महत्वपूर्ण खेळी केली. शिवम दुबे आणि हार्दिक पांड्या यांच्या आधी अक्षरला पाठवणं हा खरं मास्टर स्ट्रोक ठरला. ज्यावेळी रोहित, पंत आणि सूर्या बाद झाले त्यावेळी कोणालाच वाटलं नव्हतं की भारताच्या 170 धावा होती. पण अक्षरच्या खेळीनं भारताला अडचणीच्या काळात सावरलं. असं असलं तरी गोलंदाजीत अक्षर पटेल चांगलाच महागडा ठरला. आफ्रिकेच्या फलंदाजांनी त्याच्या गोलंदाजीवर जास्त धावा घेतल्या. अक्षरनं 4 ओव्हरमध्ये 49 धावा देत फक्त 1 विकेट मिळवली. पुढचा शिलेदार जसप्रीत बुमराह. या संपूर्ण विश्वचषकात टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहनं अतिशय चिवट गोलंदाजी केली. धावा तर कमी दिल्याच, शिवाय ज्यावेळी संघाला गरज होती तेव्हा विकेटही मिळवून दिल्या. या सामन्यात सुरुवातीला धक्के बसल्यानंतर क्विंटन डिकॉकनं आफ्रिकेचा डाव सावरला. त्यावेळी भारत पराभूत होतो की काय अशी शंका सगळ्यांनाच येत होती. सामना जिंकायचा असेल तर विकेट घेणं हाच पर्याय होता. त्यामुळं 16वी ओव्हर बुमराला देण्यात आली. या ओव्हरमध्ये त्यानं फक्त 4 रन दिले. त्यानंतर पुन्हा 18व्या ओव्हरमध्ये तर फक्त 2 रन देत एक विकेटही घेतली, ज्याची भारताला गरज होती. शेवटच्या टप्प्यातील त्याची गोलंदाजी निर्णायक ठरली. जसप्रीत बुमराला मालिकावीराचा पुरस्कार देण्यात आला. पुढचा शिलेदार सूर्यकुमार यादव. T20 विश्वचषकात दीर्घकाळ आठवणीत राहील अशी खेळी सूर्यकुमारला करता आली नाही. बहुतांश सामन्यात त्याची बॅट शांतच होती. फायनल सामन्यातही सूर्या लवकरच तंबूत परतला. या सामन्यात त्यानं फलंदाजी केली नसली तरी त्याची कसर फिल्डिंगमध्ये भरून काढली. या सामन्यात त्यानं एक कॅच असा पकडला की तोच सामन्याचा टर्निंग पॉइंट ठरला. क्रिकेटमध्ये नेहमीच कॅचेस विन मॅचेस असं म्हटलं जातं. त्याचाच प्रत्यय सूर्याच्या अफलातून कॅचनं पुन्हा आणून दिला. सामन्यातील अखेरच्या ओव्हरमधील पहिल्या चेंडूवर आफ्रिकेचा स्फोटक फलंदाज डेव्हिड मिलरचा कॅच थेट बाउंड्रीवर सूर्यकुमार यादवनं पकडला. जर हा कॅच सुटला असता तर सामन्याचं चित्र नक्कीच वेगळं राहिलं असतं, कारण शेवटच्या ओव्हरमध्ये मिलर ज्या पद्धतीने खेळत होता त्यामुळं सामना आफ्रिकेच्या बाजूने झुकत चालला होता. पुढचा शिलेदार हार्दिक पांड्या. दक्षिण आफ्रिकेला सामना जिंकण्यासाठी शेवटच्या ओव्हरमध्ये 16 धावा हव्या होत्या. अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराच्या 4-4 ओव्हर टाकून झाल्या होत्या. त्यामुळे शेवटची ओव्हर हार्दिक पांड्याला देण्यात आली. या ओव्हरच्या पहिल्या चेंडूवर हार्दिकनं डेव्हिड मिलरला तंबूत धाडलं. यानंतरही हार्दिक पांड्यानं चिवट गोलंदाजी करत फक्त 8 धावा दिल्या आणि टीम इंडियाच्या विजयात मोठा वाटा उचलला. तर मंडळी, टीम इंडियाच्या विजयाचा खरा शिलेदार कोण, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.